गेली 7 वेळा आणि हे आजचं म्हणजे 8 वेळा, पण गेली 7 वर्ष ज्यावेळेला आपण उपोषणाला बसलात त्यावेळेला हे उपोषण अन्नत्याग आणि पाणीत्याग होतं का?
हा, मागच्या वेळेला माझी जी सगळी अमर उपोषण आहे हे आजचं धरून हे माझं अमर उपोषण आहे. अन्नत्याग, पाणीत्याग हे माझं जवळजवळ 3 उपोषणं माझी 15-15, 20-20 तासाची झाली. हे आजचंच उपोषण हे माझं मोठं झालं आहे. आता 30 तास ओलडून गेले तरीसुद्धा कुठला अधिकारी, जिल्हा अधिकारी कार्यालयातले अधिकारी मला पत्र द्यायला आले नाहीत किंवा विनंती करायला आले नाहीत की आम्ही हे करतो वगैरे म्हणून.
अगोदरपर्यंत म्हणजे अगोदर सुद्धा तुम्ही उपोषणं केलात काय अन्नत्याग पाणी जसं तुम्ही म्हणताय तसं, मग त्या उपोषणातून तुम्हाला प्रशासनाचा काय अनुभव आला?
प्रशासनाला तोच अनुभव आला की आम्हाला नुसते त्याने आश्वासन दिले की आम्ही चांगल्या ते रस्ते भरतो, आम्ही वैद्यकीय अधिकारी वरती कळवलं आहे रत्नागिरी सिव्हिलला की तो आल्याच्या नंतर आम्ही दवाखाना चालू करतो, 3-4 वर्ष बंद असलेला, तरीसुद्धा त्या अजून एक वर्षभरात अजून दवाखान्यात अधिकारी अजून आलेलाच नाही, म्हणून मला हे पाऊल उचलायला लागलं. हे 3 वर्षाची माझी कामाची हे आहेत आता जे बसलोय त्याच्या याला, या 3 विषयांसाठी मी 8 वेळा उपोषण आहे, माझं 8वं उपोषण आहे आता, आणि अजून काम काय झालेलं नाही. फक्त आश्वासनं देतात की आम्ही चांगल्या प्रकारचे रस्ते करू, चांगल्या दराचे. हेच जर रस्ते खेड शहरातले मार्च एप्रिलमध्ये जर डांबरीकरण चांगलं केले नसते तर आता ही अवस्था बघायला मिळाली नसती.
आता सुद्धा त्यांनी आश्वासनं दिली, प्रशासनाने आश्वासन दिलं, त्या आश्वासनाच्या भरोश्यावर आपण राहणार का?
नाही, मी आता इथे जिल्ह्याला ठरवूनच आलेलो आहे. माझं जिल्ह्याचं पहिलं उपोषण आहे. मी सगळंच ठरवून आलो आहे की मला जोपर्यंत आमच्या समाधानकारक उत्तर मिळत नाही की आम्हाला पाहिजे असा बा दवाखाना हा आता ऑगस्ट महिन्यात आम्ही अमुक अमुक तारखेला चालू करू, तर असं आम्हाला लिहून देत आहे, तर आम्ही थोडाफार तो विचार करू. रस्ते आम्हाला एक नियोजन पद्धतीने भरून दिले, बुवा एक रस्ता बंद करून सगळे रस्ते चांगले कॉन्क्रीटचे करून दिले, जेणेकरून पावसा उन्हाळा येईपर्यंत त्याच्यावरती लोकांनी सुशिक्षित त्यांचा प्रवास व्हावा, असे जर रस्ते भरून दिले तर आम्ही विचार करू, लिहून दिले तर.
उपोषणाला बसण्यापूर्वी आपण प्रशासनाला निवेदन दिला होता, त्याप्रमाणे कुठल्याही अधिकाऱ्यांबरोबर आपली बातचीत झाली का?
हा, हा, आमची चर्चा झाली. मी निवेदन द्यायच्या नंतर चर्चा झाली नाही, पण निवेदन द्यायच्या आधी एक दिवस बाबा मी असं असं आहे, तुम्ही काय करताय, त्याच्यावर तेव्हा आम्हाला चर्चा झालेली, पण त्या चर्चेला पण त्यांनी असंच बोलले नाही ते आता पाऊस पडलाय, रस्ते उकडलेत आहेत, ते आता थोडं हे होणार आहे. पण त्यांना काय बोललो मी की ते तुम्हाला आधी मी 2 महिने अपडेट आहे ना, तुम्ही रस्ते चांगले करा म्हणून, मग तुम्ही का नाही केलात? हा एक मोठा विषय.
कोण अधिकारी कोण होते ते?
प्रांत अधिकारी, सॉरी प्रांत अधिकारी नाही, आमचे नगरपालिकेचे CO Rogade साहेब आणि B&Cच्या आशा जटार म्हणून मॅडम आहेत, त्यांच्याशी माझी वैयक्तिक हे झाली, 10-10-15 मिनिटांची भाषण झालं, आमचं बोलणं झालं. त्याच्यात आम्हाला सांगितले की आम्ही आधी भरलेले खड्डे तुम्ही सांगितल्याप्रमाणे, पण ते भरले कधी मेच्या एंडला भरलं नाही, त्यात पाऊस पडला, त्या पावसात निकृष्ट दर्जाचे खड्डे असल्यामुळे ते लवकर उघडले. दवाखान्याचा पण तोच विषय आहे की एक महिन्यापूर्वी मी 1 मेला मी उपोषणाला बसलेलो दवाखान्यासाठी आणि रस्त्यासाठी, तर मला नगरपालिकेने लेटर दिले, हे माझ्याकडे लेटर आहे आता, की आम्ही वरती जिल्हा असलंय तुमचं रत्नागिरीचं सिव्हिल आहे, तिथे आम्ही डॉक्टरसाठी आम्ही मागणी केलेली आहे. पण त्याच्याशी ते मी बोललो की तुम्ही काय केलात 1.5 महिन्यात, तर का अजून त्यांचं पत्र आलं नाही, म्हणून मग हा पत्र मला अनुभवायला लागलेला आहे, हा मार्ग मला अवलंबावा लागला.
उपोषणाला बसणार हे पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं होतं की तुम्ही तुमच्या खेड तालुक्यात?
जिल्हाधिकारीच्या नावावर दिलेलं आहे हे पत्र.
किती दिवस झाले?
आता तुम्हाला सांगतो 25 तारखेला मी दिलं.
25 तारखेला दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी तुम्हाला असं एकत्रित चर्चेला बोलावलं होतं?
हां हां, चर्चेला बोलवले नाहीत, मला लेटर दिले ना त्यांनी, लेटर आम्हाला दिले नाहीत की आम्ही वरती आम्हाला हे आलेलं आहे की आम्ही समस्या सोडू म्हणून आम्हाला त्यांनी लेटर दिले.
कोणी दिलंय?
नगरपालिकेने, जिल्हा परिषदने, B&Cने.
जिल्हाधिकारी कार्यालयातून काय मिळालं तुम्हाला?
जिल्हा कार्यालयाकडून मला काय नाही मिळालं
जिल्हाधिकारी हे प्रशासनाचे न्यायाधीश असतात, त्याच्याकडून तुम्हाला काहीच मिळालं नाही.
ना, मला काय मिळाले नाही.
मग त्यांच्याकडून काय मिळेल अशी अपेक्षा आहे?
मला फक्त त्यांनी ते मिळालेलं आहे की आम्ही संबंधित यांना कळवलेलं आहे की तुमच्या जे हे आहे प्रश्न आहेत ते त्यांचे निपटा हे करून द्या, सोडून द्या प्रश्न.
तुमच्या खेडमध्ये काही कामं होत नाहीत काय तुम्ही, म्हणून तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आलात आणि जिल्हाधिकारी हे प्रशासनाचे न्यायाधीश असतात, मग त्या न्यायाधीशांकडून सुद्धा तुमची कामं मार्गी लागतील अशी तुमची अपेक्षा आहे का?
हां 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 हां, आमची अपेक्षा तीच आहे, पण इथं आल्यावर असं झालंय की आम्हाला इथे न्याय मिळत नाही लवकर. आता दुसरा एक महत्त्वाचा विषय सांगतो. माझी काल अमरपेन 10 वाजता मी सकाळी उपोषणाला बसलो आहे. मला 2 वाजता गाडी चेकअप करायला आली सरकारची. आता त्यांचा माणूस आहे, अन्नत्याग केलेला आहे, वास्तविक त्यांनी रात्री पण मला चेक करायला यायला पाहिजे होतं. मला सकाळी 9 वाजल्यापासून अस्वस्थ वाटायला लागलं, तरीसुद्धा ती सकाळी पण आली नाही. रात्री डायरेक्ट गाडी 3 वाजता आली, म्हणजे 24 तासांनी परत ती गाडी आली, शासकीय गाडी आरोग्याची, मला चेक करायला. म्हणजे मी त्यांना काल संबंधित त्यांना सांगितलेलं की मला चक्कर येते, माझे डोकं दुखतं, पोट खाली, असं मी त्यांना काल 2 वाजता सांगितलेलं. पण तरीसुद्धा मग त्यांना मी विचारलं की तुम्हाला हे कोण सांगतं की आमच्याकडे यायला, तर का माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस मला फोन येता की तुम्ही तिथं जावं म्हणून. म्हणजे हे 24-24च्या अंतरावरनं हे जर आम्हाला चेक करायला पाठवत असेल तर यांची काय भूमिका असेल?